मोरया प्रतिष्ठान मेन रोडच्या राजाला छप्पन्न नैवेद्याचा भोग. मोरया प्रतिष्ठान मित्रमंडळाचे यंदाचे अकरावे वर्ष. गणेशोत्सव निमित्त शहरात ठिकठिकाणी आनंदाचे आणि उत्साहाचे वातावरण बघायला मिळत आहे. गणेशोत्सवात विविध मिष्टान्नाचा नैवेद्य दाखविला जातो. याच अनुषंगाने नाशिकच्या नांदगाव येथील मेन रोडचा राजा मोरया प्रतिष्ठान मित्रमंडळाचे यंदाचे हे अकरावे वर्ष असून आमदार सुहास कांदे यांच्या पत्नी अंजुम कांदे यांच्या हस्ते मेन रोडच्या राजाला छप्पन्न नैवेद्याचा भोग दाखवत महाआरती करण्यात आली. यावेळी शहरातील अनेक जोडप्यांच्या हस्ते महाआरतीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मंडळातील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी केलेल्या नियोजनाचे कौतुक करत सर्व नागरिकांना अंजुम कांदे यांनी गणेशोत्सवाच्या शुभेच्छा दिल्यात. यावेळी भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. Awaaz N News Marathi, Nandgaon.